नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं mahiti asaylach havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, काही दिवसापूर्वीच महाराष्ट्र शासनाने अर्थसंकल्पात घोषणा केलेली होती, ती म्हणजे सर्व धर्मीय ज्येष्ठ नागरिकांना म्हणजे 60 वर्षावरील किंवा त्याहून अधिक वयाचे जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना भारतभर तीर्थदर्शन करण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना ही सुरू करण्यास मान्यता देण्यात आलेली होती. याच योजनेचा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेला आहे आणि यामध्ये डिटेल स्वरूपामध्ये या योजनेचा लाभ कोणाला घेता येईल, त्याची पात्रता काय असणार आहे, निकष काय असणार आहे, त्याकरता शासन स्तरावरनं किती निधी उपलब्ध करून देण्यात येईल प्रति व्यक्ती, या विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण mahiti asaylach havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना ही महाराष्ट्रामध्ये सुरू करण्यात आलेली असून त्याचा शासन निर्णयही प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. आपल्याला हा शासन निर्णय हा आपल्या व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम चॅनलवरती पाहायला मिळेल, तर तेथून तो आपण डाउनलोड करू शकता. या दोन्ही व्हॉट्सॲप आणि टेलिग्रामची लिंक आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. तीर्थदर्शन योजनेचे उद्दिष्टे काय आहे तेही आपण एकदा समजून घेऊया. राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थक्षेत्र यात्रा मोफत उपलब्ध करून देण्याचं या योजनेचं उद्दिष्ट आहे. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेमध्ये महाराष्ट्र राज्य व भारत देशातील प्रमुख तीर्थस्थळांचा समावेश असणार आहे. तीर्थस्थळांची यादी आपल्याला शासन निर्णयामध्ये देण्यात आलेली आहे. आपण तो शासन निर्णय डाउनलोड करून ही तीर्थक्षेत्र स्थळांची यादी पाहू शकता. पुढे बघूया, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत निर्धारित स्थळांपैकी एका स्थळाच्या यात्रेकरिता पात्र व्यक्तीला या योजनेचा एक वेळ हा लाभ देण्यात येणार आहे. त्यासोबतच प्रवासी खर्चासाठी जास्तीत जास्त एका व्यक्तीस 30,000 रुपये इतके शासनाकडनं देण्यात येणार आहे. यामध्ये प्रत्यक्ष प्रवास, भोजन, निवास इत्यादी सर्व बाबींचा हा समावेश असणार आहे. योजनेचे लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील 60 वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिक असणं आवश्यक आहे. योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता काय असणार आहे तेही एकदा समजून घेऊया. योजनेचा लाभार्थी हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणं आवश्यक आहे. ज्येष्ठ नागरिकांनी किंवा ज्यांना मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्यांचं वय 60 किंवा 60 वर्षापेक्षा वरील ज्येष्ठ नागरिक या योजनेचा लाभ घेऊ शकतात. त्यासोबत लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा हे जास्त नसावं अशा या योजनेच्या मुख्य अटी आहे. आता बघूया या योजनेसाठी म्हणजेच मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेसाठी कोण पात्र असणार नाही त्याचीही एकदा माहिती घेऊया. ज्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता म्हणजे इन्कम टॅक्स भरतो असे सदस्य, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम म्हणून सरकारी विभाग किंवा सरकारी जे महामंडळ आहे म्हणजे सरकारी नोकरीत आहे किंवा सेवानिवृत्तीनंतर जर पेन्शन घेत असेल तर ते कुटुंब पात्र असणार नाही. त्यासोबत 2.5 लाखापर्यंत उत्पन्न असलेल्या बाह्य यंत्रणेद्वारे जे काही कंत्राटी कर्मचारी असतील सरकारी विभागामध्ये तेही अपात्र असतील. त्यासोबत ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान आमदार किंवा खासदार असेल तर तेही व्यक्ती अपात्र असणार आहे. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या कोणत्याही महामंडळावर किंवा बोर्डावरती असेल तर तेही या योजनेकरता अपात्र असतील. त्यासोबत ज्यांच्याकडे 4 चाकी वाहने आहेत, यामध्ये शेतीचा ट्रॅक्टर वगळण्यात आला आहे, त्यांच्या नावावर कुटुंबातील सदस्यांच्या नावावरती कोणतीही 4 चाकी गाडी ही नसावी, तेच या योजनेस पात्र असणार आहे. त्यासोबत प्रवासासाठी शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम असणे हे आवश्यक आहे आणि कोणतेही संसर्गजन्य रोगाने ग्रस्त नसावे, जसे की टीबी, हृदयाशी संबंधित, श्वसनाशी संबंधित इतर जे काही आजार आहेत त्या आजाराशी ते ज्येष्ठ नागरिक हे संबंधित नसावे, त्यांना तसा डॉक्टरांचा दाखला हा आणावा लागणार आहे. कारण की अर्जासोबत ज्येष्ठ नागरिकाला सरकारी वैद्यकीय अधिकाऱ्याने पूर्ण आरोग्य तपासणी केल्यानंतर ती व्यक्ती शारीरिकदृष्ट्या निरोगी आणि प्रस्तावित प्रवासासाठी सक्षम असल्याचे प्रमाणपत्र हे सादर करावे लागणार आहे. हे प्रमाणपत्र प्रवासाच्या तारखेपासून 15 दिवसापेक्षा जास्त जुनं हे चालणार नाही, लेटेस्ट प्रमाणपत्र हे लागणार आहे. जे अर्जदार मागील वर्षामध्ये लॉटरीत निवडले गेले होते परंतु प्रवासासाठी आमंत्रित करूनही त्यांनी प्रवास पूर्ण केला नाही, अशा माजी अर्जदारांना देखील या योजनेत पात्र ठरवले जाणार नाही. एकदा अर्ज केला एकदाच आपल्याला लाभ मिळणार आहे. जर असे आढळून आले की अर्जदार प्रवाशाने खोटी माहिती देऊन कोणतीही तथ्य लपवून अर्ज केला, त्यामुळे तो तिला प्रवासासाठी पात्र ठरले, अशा व्यक्तीला कधीही योजनेतूनच्या लाभापासून हे वंचित हे ठेवण्यात येणार आहे. योजनेच्या पात्रता व अपात्रता निकषामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता असल्यास शासन मान्यतेने ते निकष बदलले जाणार आहे. तर आता आपण समजून घेऊया मुख्यमंत्री मोफत जे काही देवदर्शन तीर्थदर्शन योजना आहे या योजनेसाठी अर्ज आपल्याला कशा पद्धतीने करायचे आहे तर ते बघूया. मुख्यमंत्री देवदर्शन योजनेसाठी तीर्थदर्शन योजनेसाठी आपल्याला ऑनलाईन अर्ज हे करावे लागणार आहे. सदर योजनेमध्ये लाभ मिळवण्याकरता आपल्याला जी काही कागदपत्रे आहेत ती लागणार आहे. ती कागदपत्रे कोणकोणती आहेत ती एकदा आपण समजून घेऊया. सर्वप्रथम जे लागणार कागदपत्र आहे ते म्हणजे जे काही लाभार्थी आहे त्या लाभार्थ्याचं आधार कार्ड आणि रेशन कार्ड, महाराष्ट्र राज्याचे आदिवास म्हणजे डोमिसाईल किंवा जन्म दाखला, लाभार्थ्याचे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी लाभार्थ्याचे 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला, जन्म दाखला या चारपैकी कोणते एक प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्यासोबत सक्षम प्राधिकारी यांनी दिलेल्या कुटुंब प्रमुखाचा उत्पन्न दाखला, वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापर्यंत असणं आवश्यक आहे किंवा त्याऐवजी पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड धारक सुद्धा पात्र ठरणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वैद्यकीय प्रमाणपत्र ही आपल्याला त्या अर्जासोबत जोडावं लागणार आहे. पासपोर्ट आकाराचा फोटो व जवळच्या नातेवाईकाचा मोबाईल नंबर आपल्याला द्यावा लागणार आहे. सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्यासाठी आपल्याला एक हमीपत्र आहे, त्यावरती साईन करून सबमिट करावे लागणार आहे. आता हे झालं आवश्यक कागदपत्र. तर मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना आहे, या अर्जाची करण्याची आणि मंजूर करण्याची प्रक्रिया काय असणार आहे ते बघूया. योजनेचे अर्ज पोर्टल, मोबाईलद्वारे, सेतू सुविधा केंद्रांच्या मार्फत हे अर्ज भरता येऊ शकतात. त्यासाठी जी काही प्रक्रिया आहे ती विहित केलेली आहे. पात्र ज्येष्ठ नागरिकास या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. ज्यांना ऑनलाईन अर्ज करणे सादर करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा प्रत्येक सेतू केंद्रात उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया जी आहे ती विनामूल्य असणार आहे. कोणीही तुमच्याकडून एक रुपयाही मागू शकत नाही. अर्जदाराने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक असेल, जेणेकरून त्यांचा थेट फोटो काढता येईल आणि KYC ही करता येईल. यासाठी अर्जदाराने खालील माहिती आपल्या सोबत अर्ज करत असताना आणणे गरजेचं आहे. ते म्हणजे कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र म्हणजे रेशन कार्ड, स्वतःचे आधार कार्ड, या दोन कागदपत्रावरती आपल्या योजनेसाठी रजिस्ट्रेशन हे होणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये समजून घेतले आहे की मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना जी महाराष्ट्र शासनाने सुरू करण्यात आलेली आहे ती योजना नेमकी काय आहे, त्यासाठी कोण पात्र असणार आहे, अपात्रतेच्या अटी शर्ती काय आहेत, त्यासोबत आपण अर्ज कशा पद्धतीने करू शकतो आणि आवश्यक कागदपत्रे कोणकोणती लागणार आहे, या सर्वांची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण mahiti asaylach havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.